कबाब बनवायचे आहेत आणि ते पण झटपट इमिजिएट होणार आहे. चला आज मी तुम्हाला दाखवते चपली कबाब. सुरुवात करूया. इथे मी घेतलंय तीनशे ग्रॅम चिकनचा खिमा. त्यात आपण घालूया दोन टेबलस्पून चण्याचं पीठ, एक टेबलस्पून धणा पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक टीस्पून जिरा पावडर, एक टेबलस्पून आलं आणि लसूण क्रश, मीठ चवीप्रमाणे, एक अंड, पातीचा कांदा घेतलेला आहे साधारण अर्धा कप, अर्धा कप कांद्याची पात. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपण गॅस सुरू करूया. आपण ह्यात तेल घालूया आणि तेल थोडंसं तापून देऊया. तोपर्यंत आपण एकीकडे कबाब करायला घेऊया. शॅलो फ्राय करतोय. तेल लावूया हाताला आणि हे कबाब घेऊया. तुम्हाला जसा शेप पाहिजे तसा तुम्ही करू शकतात. मोठे करा, लहान करा, साधारण एवढ्या साईजचे तरी ते असतात. आता मी हे नुसतंच केले, तुम्ही ह्याच्यावरती टोमॅटोची एक चकती पण ठेवू शकतात किंवा मग तुम्ही शिजल्यावर पूर्ण नंतर पण ठेवू शकतात. आणि अशा प्रकारे आपण बाकीचे पण करून घेऊया. चिकन खिमा असल्यामुळे तो पटकन शिजणार आहे तुमचा. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. एका साईडने छान खरपूस रंगावर ते भाजले गेलेले आहेत. आता आपण हे पलटून घ्यावे. गॅस मंद ठेवायचा आहे तरच ते छानपैकी असे शिजले जाणार आहेत, कारण चिकन खिमा आहे. पटकन जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर तो चिकन खिमा कच्चा राहणार. दोन्ही साईडने छान खरपूस भाजले गेलेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. सेम पॅनमध्ये मी तेल काढून घेतलेलं आहे आणि हा टोमॅटो थोडासा असा भाजून घेणार आहे मी. थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि जस्ट उचलून ह्याच्यावर ठेवायचं आहे. बघितलं ना किती झटपट होणार आहे हे चपली कबाब आहे. तर तुम्ही हे बनवायचे आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.